राहाता तालुक्यातील कोल्हार येथे भगवती माता यात्रा उत्सवाला मंगलमय वातावरणामध्ये प्रारंभ झाला असून विद्युत रोषणाईनं लखलखाट झाला आहे. कोल्हारच्या यात्रा उत्सवानिमित्त बाजारपेठेलाही नवचैतन्य प्राप्त झालंय. तुळजापूरची भवानी माता, माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी अर्थात कोल्हारची भगवती माता आणि वणीची सप्तशृंगी माता असे साडेतीन शक्तिपीठांचं एकत्रित दर्शन होत असलेल्या राहाता तालुक्यातल्या श्री क्षेत्र कोल्हार भगवतीपूर येथे ग्रामदैवत माता भगवतीच्या यात्रा उत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. पौष पौर्णिमा ते माघ पौर्णिमा असा महिनाभर हा यात्रा उत्सव साजरा होणार आहे. मात्र या वर्षापासून व्यावसायिक दुकानदारांना यात्रेत अकरा दिवसच दुकानं लावण्यास परवानगी आहे. मात्र परंपरा आणि प्रथेनुसार पाच मंगळवार देवीची पूजा अर्चना, धार्मिक विधी सर्व सुरू राहतील. म्हणजेच परंपरेनुसार पौष पौर्णिमा ते माघ पौर्णिमेपर्यंत हा यात्रा उत्सव सुरू राहणार आहे. यात्रा उत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजे शुक्रवारी देवीच्या मूर्तींना अभिषेक, महापूजा, महाआरती संपन्न झाली. सायंकाळी देवीची सवाद्य पालखी मिरवणूक संपन्न झाली. तर रात्री नऊ वाजता कोल्हार येथील बाजारतळावर आतिषबाजी, शोभेची दारू, रात्री साडेनऊ वाजता निलेश कुमार अहिरेकर सह रुपाली पुणेकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम झाला. तर शनिवारी दुपारी भगवती माता मंदिरासमोरील प्रांगणामध्ये लोककलावंतांचा हजेरी कार्यक्रम पार पडला. दुपारी तीन वाजता न्यू इंग्लिशच्या प्रांगणात कुस्त्यांचा जंगी हंगामा उत्साहात पार पडला. तर रविवार दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी एक वाजता वेरा पेट्रोल पंप शेजारील मैदानावर बैलगाड्यांच्या शर्यती होणार असून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम यात्रेनिमित्त संपन्न होत आहेत. यावर्षी प्रथमच वैजापूर येथील सुप्रसिद्ध भव्य रहाट पाळणे हे यात्रेचं विशेष आकर्षण आहे. यात्रा उत्सवानिमित्त मंदिरात आणि मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून भाविकांना दर्शन सुलभतेनं व्हावं याकरिता कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या वतीनं सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यात्रा उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन श्री भगवती देवी यात्रा उत्सव समिती आणि समस्त श्री भगवती देवी यात्रा उत्सव समिती विश्वस्त समस्त कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.